चल चल जाऊया दिंडीत गा दिंडीत, चल चल जाऊया दिंडीत गा दिंडीत, चोराला गाठूया खिंडीत दादा खिंडीत, चोराला गाठूया खिंडीत दादा खिंडीत,
चोराला गाठूया खिंडीत दादा खिंडीत, चोराला गाठूया खिंडीत दादा खिंडीत.
राजू शेट्टी आले गाव जाग झाले,
राजू शेट्टी आलं गाव जाग झालं.
कर्मयोगी हा पंडित गा पंडित, चोराला गाठूया खिंडीत दादा खिंडीत,
चोराला गाठूया खिंडीत दादा खिंडीत, चोराला गाठूया खिंडीत दादा खिंडीत.
सोन्याचा नांगर धरून हाती शिवाजी राजानं पिकविली शेती, सोन्याचा नांगर धरून हाती शिवाजी राजानं पिकविली शेती. घेतलाय वसा काळी आई कसा,
घेतलाय वसा काळी आई कसा,
नशीब दडलय कांडीत गा कांडीत, चोराला गाठूया खिंडीत दादा खिंडीत, चोराला गाठूया खिंडीत दादा खिंडीत.
आणि माझ्या गाडीमध्ये त्यांनी माल चेक केला, माझ्या गाडीमध्ये माल मिक्स आहे हे त्यांनी बघितलं आणि मला सोडून दिलं.
कुठं कुठं भरली गाडी?
गाडी मसूरमध्ये भरली, वाठारमध्ये भरली आणि सेंद्रिय पुलावर भरली.
कुणाचा माल आहे, कुठल्या पेढीला लावायचा आहे?
महाराष्ट्र जंजिराला टाकायचं आहे, संगमला टाकायचं आहे आणि एक कटकीला टाकायचं आहे.
बाकीच्या वाहतूकदारांना काय विनंती कराल?
असं त्यांना वाहतूकदारांनी असंच संघटनेला सहकार्य करावं एवढीच माझी विनंती त्यांना.
गाडीचं नुकसान टळेल.
गाडीचं नुकसान टळेल त्याच्यामुळे.